सकस आहाराला.
हा.
पाचवा नमस्कार माझा स्वतःला.
Great madam. आपल्या कॉलची परंपरा आहे की आपण या ठिकाणी वैश्विक नमस्कार घालतो. आपण ज्यांच्यामुळे आहोत त्यांच्याबद्दल आपण या कॉलवरती प्रथमतः कृतज्ञता व्यक्त करतो आणि मग आपण आपले अनुभव घेत असतो. तर नमस्कार मॅडम, आपण या ठिकाणी आज खूपच छान वर्कआउट गाईड केला. मला वाटतंय आज तुमची वर्कआउट गाईड करण्याची प्रथमच वेळ होती आणि खूप छान प्रकारे तुम्ही आज वर्कआउट गाईड केला.
हो.
आम्हाला असं वाटत नव्हतं की आज तुम्ही कुठेतरी पहिल्यांदा या ठिकाणी वर्कआउट गाईड करीत आहात. तुमच्यावर कुठं असं चेहऱ्यावर कुठं डिप्रेशन किंवा असं भीती नव्हती. तुम्ही फ्लुएंटली वर्कआउट गाईड करत होतात आणि आम्ही तुमच्यासोबत घामाची आंघोळ केलेली आहे. तर पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्यायचा मॅडम, आपण कोण, कुठून आहात आणि आपलं बाय बॅकग्राऊंड, आपण काय करता?
नमस्कार, माझं नाव आहे राधा योगेश वाडकर. मी महाड रायगड इथून आहे. मी तलाठी आहे आणि माझे ग्रेट कोच आहेत Dorkar sir.
Yes, good madam. आपण ग्राम महसूल अधिकारी आहात प्रोफेशन आणि आपण सध्याचं वातावरण बघतो, निवडणुकांचं वातावरण आहे, खूप सगळीकडे घाई गडबड आहे. जशी पॉलिटिक्स लोकांची आहे तशीच आमच्या सर्व शासकीय मंडळींची देखील घाई गडबड आहे आणि ह्या घाई गडबडीत तुम्ही आम्हाला आज या ठिकाणी तुमचा एक तास दिलात. तुम्ही आम्हाला फिट करण्यासाठी तुमचा एक तास बहुमूल्य वेळ असा दिलात, तर आपण त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो आणि आपण इंट्रोडक्शन कडे वळूया. आपण या कॉलचा संपर्क कसा आला किंवा आपण या कॉलला जॉईन कसे काय झाला?
मी आणि दोरकर सर पोलादपूर तालुक्यात एकत्र काम करायचो. मी दोरकर सरांचा स्टेटस बघायची, तर 2-3 महिने स्टेटस बघून नंतर मी विचारलं का तुम्ही टाकताय, मला पण करायचंय. मग त्याच्यानंतर सरांनी मला लिंक वगैरे पाठवायला सुरुवात केली आणि त्याच्यापासून सुरुवातीला प्रवास चालू. 1.5 वर्षापूर्वी हे मी जॉईन केलेलं.
हा, म्हणजे सोशल मीडियाद्वारे आपण या ठिकाणी जॉईन झालात.
हा.
हा, मग तुम्ही मॅडम जॉईन होण्याचं कारण काय? दोरकर सरांना मेसेज करायचं कारण काय की मी पण जॉईन होणार आहे?
माझं वजन वाढत होतं सर. योग्य आहार माहित नव्हता, कशा पद्धतीने आहार घ्यायचा किंवा डाईट कशा प्रकारे करायचं हे मला माहित नव्हतं. त्याच्यामुळे मी त्यांना मेसेज केला. महिन्या महिन्याला, 2-2 महिन्याला मी वजन करायचं तर माझं वजन वाढवायचं, व्यवस्थित काय माहीतच नव्हतं. फिरायला जायचे, परत जिम जॉईन केलेलं, पण वजन काय कमी होत नव्हतं. मग दोरकर सरांनी मला सांगितलं की अशी अशी लिंक आहे, तुम्ही सकाळी जॉईन व्हा. सुरुवातीला होत नव्हतं व्यवस्थित, उठायला व्यवस्थित जमत नव्हतं, पण त्याच्यानंतर मग रेग्युलर झाल्यावर व्यवस्थित झालं मग.
मॅडम, आता आपल्या स्क्रीनवर फोटो शेअर झालेला आहे. मॅडमांचा बिफोर आणि आफ्टर या ठिकाणी शेअर झालेला आहे. आपण बिफोर मध्ये बघू शकता, मॅडमांच्या टोटल बॉडीवर फॅट आहे, स्किनवर फॅट आहे, त्यामुळं मॅडमांचे स्किन अशी डलनेस वाटते आणि त्यांचं खूप वजन वाढलंय असं दिसतंय या ठिकाणी. पण आपली फॅमिली जॉईन केल्यानंतर त्यांचा लुक बघू शकताय, त्यांच्या चेहऱ्यावरचं स्माइल हे खूप ग्रेट दिसतंय आणि त्यांचा डलनेस सुद्धा गेलेला आहे, त्यांच्या स्किन मध्ये फरक पडलेला आहे, त्यांचं वजन कमी झालेलं आहे, बॉडीवरचं फॅट कम्प्लीट गेलेलं आहे. तर आपण आपल्या जे रॉयल फिटनेस फॅमिली मध्ये जॉईन झाल्यानंतरचे हे चेंजेस आहेत. मॅडम, आपल्याला ह्या कॉलवरती येण्यापूर्वी काही डिसऑर्डर वगैरे होत्या का?
हो सर, मला वजन वाढलेलं म्हणून माझी कंबर दुखत होती, परत टाचा दुखायच्या आणि दरवर्षी थंडी आली की सर्दी व्हायची, सर्दी झाला की कफ व्हायचा मला. मग 3-4 महिने माझा खोकला काही जातच नव्हता. मी 2-3 वेळा स्पेशालिस्टकडे जायचे, ते म्हणायचे तुम्हाला धुळीची ॲलर्जी आहे, पण माझा खोकला काही जात नव्हता. पण मी जेव्हापासून आपली फॅमिली जॉईन केल्यापासून मला कोणत्याही प्रकारचा कफ पण होत नाही. माझ्या टाचा दुखायच्या बंद झाल्या आहेत, परत कंबर जी दुखायची ती पण बंद झाली आहे. थोडी थोडी स्किनचा जरा प्रॉब्लेम होता तो पण आपोआप बंद झाला आहे. त्याच्यामुळे मला फॅमिली जॉईन केल्यापासून खूप चांगला फरक पडला आणि बदल पण झाला आहे. विशेष परत मला फिटनेसमध्ये राहायला आवडतं, परंतु माझ्या या धावपळीच्या जीवनात गाडीवर जायचं ऑफिसला, परत खुर्चीत बसायचं, कधीतरी फील्ड वर्क असतं, त्याच्यामुळे व्यायाम एक्झरसाईज हा काही होतच नाही. त्याच्यामुळे मग मला फिटनेसमध्ये येताच येत नव्हतं. पण आपली फॅमिली जेव्हापासून जॉईन केले तेव्हापासून मी आवर्जून 1 तास हा माझ्या ह्याच्यासाठी शरीरासाठी हा देतच असते आणि मग फिटनेसमध्ये राहण्याचा मी खूप प्रयत्न करते. आणि दिवसभराचा डाएट पण हा मी व्यवस्थित प्रकारे फॉलो करायचा प्रयत्न करते. ऑफिसमध्ये लोक येतात, काम करतात, म्हणतात मॅडम जरा चहा घ्या, थंडा घ्या, ते काहीच मी आता घेत नाही, पूर्ण बंद झालंय. लोक म्हणतात की तुम्ही कसा काय चहा पित नाही, सरकारी लोकांना चहा पिल्यावर उलट फ्रेश वाटतं. दिवसातनं आमचे सहकारी आहेत हे 4-5 वेळा चहा घेतात, पण मी अजिबात चहा घेत नाही. आणि आता चहा न घेता सुद्धा आपलं हे सकस संतुलित आहार आणि अफ्रेश हे पिऊन व्यवस्थित दिवसभर पूर्ण फ्रेश वाटतं, अजिबात आळसपणा येत नाही, चहाची तर तलप अजिबात येत नाही.
मॅडम, तुम्ही एकाच दमात आम्हाला सगळंच सांगून टाकलं की तुम्हाला और तुम्ही डिसऑर्डर काय होत्या, डिसऑर्डर तुमची ॲलर्जी होती, डिसऑर्डर तुमची कंबरदुखी होती, तुमची टाचदुखी होती, हा कफ होता.
तर हे सगळे जे डिसऑर्डर आहेत ते मॅडम आपल्या लाईफस्टाईलमुळे आहेत, आपल्या दिवसभराच्या खाण्यापिण्यामुळे आहेत, आपल्या धावपळीमुळे आहेत, आपल्या टेन्शनमुळे आहेत. आणि तुम्ही आमच्या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर तुमचे आता डिसऑर्डर गेलेले आहेत, म्हणजे तुमचे टाचदुखी गेलेले आहे, तुमचं अलर्जी बंद झालेली आहे, तुमचा कफ गायब झालेला आहे, कंबरदुखी गेलेली आहे, स्किनचे काही प्रॉब्लेम आहे ते गेलेले आहेत, असं तुम्ही आता या ठिकाणी सांगता. तर मॅडम याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल, हे कशामुळे झालंय?
80% सकस संतुलित आहार आणि 20% वर्कआउट आणि महत्वाचं म्हणजे ग्रेट कोचेसचं मार्गदर्शन. सर मला दिवसातनं 2-3 वेळा फोन करतात, मी त्यांना फोन करते, परत मेसेज हा त्यांचा कंटिन्यू 4-5 वेळा असतो. जरी आपली गाडी कुठेतरी थांबत असली तर आपले ग्रेट कोचेस आपल्याला करतात, मॅडम थांबू नका, आळस करू नका, मेसेज करतात, फोन करतात. त्याच्यामुळे आपण पुढे पुढे जात असतो आणि त्यांच्यामुळेच चांगला महत्वाचा बदल होतो. आणि आपला 80% सकस संतुलित आहार, एक्सरसाइज करून नुसतंच काहीच होत नाही, जर आपण न्यूट्रिशन घेतलं तरच आपल्यात बदल होतो आणि त्याच्यानंतरच आपल्या शरीराला जे पोषक अन्न घटक आहेत हे आपल्याला न्यूट्रिशन मधूनच मिळतात.
खूप खूप छान पद्धतीने तुम्ही एक्सप्लेन केलं मॅडम, की तुम्ही त्रिसूत्री या ठिकाणी सांगितलीत आम्हाला. एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं 80% सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट आणि शेवटचं आपल्या गुरूंचं, आपल्या कोचेसचं मार्गदर्शन. जर यातील आपलं गुरूंचं मार्गदर्शन प्रॉपर नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. आणि आपला सकस संतुलित आहार जर नसेल तर नुसतंच आपण व्यायाम करणार आहे आणि आपण डाएट करणार आहे. तर सकस संतुलित आहाराचं महत्व काय सांगाल मॅडम?
सकस संतुलित आहारामुळे आपण फिट राहतो आणि आपल्याला जे शरीराला विशेष जे अन्न घटक आहेत हे सकस संतुलित आहारामुळे होतात. आपल्या शरीराची जी कमतरता आहे ही सकस संतुलित आहारामुळेच पूर्ण होते. जे अन्न घटक आपल्याला जेवणातनं किंवा आपल्या खानपिण्यातनं भेटत नाही हे आपल्याला सकस संतुलित आहारातनंच मिळतात. त्याच्यामुळे आपल्या ज्या व्याधी आहेत त्या पूर्णपणे कमी होतात, त्याची कमतरता भासूनच पूर्ण आपलं शरीर व्यवस्थित होतं.
खूप छान सांगितलं मॅडम. सकस संतुलित आहार म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये त्याला आपल्या पृथ्वी तलावरचा अमृत असं संबोधतो, कारण हे कोणतंही औषध नाही, हे आपलं एक अन्न आहे जे आपल्याला अन्नातून घटक मिळत असतात. म्हणजे विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, फायटोन्युट्रिएंट्स असतील, हे सगळे घटक आपल्याला एका ग्लासमध्ये मिळतात. आणि आपण खूप नशीबवान आहोत की आपला सकाळचा ब्रेकफास्ट हा सकस संतुलित आहाराचा आहे. आपलं सकाळचं जेवण हे सकस संतुलित आहार आहे. हे खूप कमी नशीब असतं लोकांचं. जे नशीबवान किंवा कम नशीबवान आहेत, जे आता जे आमच्यावर विश्वास ठेवत नाहीत, ते बाहेर कुठेतरी वडापाव खात असतात, चहा पित असतात, पोहे खात असतात. आणि त्यांचं मग तुम्ही आपण हेतनं पाठीमागची आपली लाईफस्टाईल जशी होती तशीच आता त्यांची सुरू आहे. तर आता सध्याची मॅडम तुमची लाईफस्टाईल आणि पूर्वीची लाईफस्टाईल यामध्ये काय फरक आहे आणि तुम्ही किचनमध्ये काय बदल केलाय?
आधी सर सुरुवातीला नाश्ता व्हायचा तो मी चहासोबत चपाती खाऊन जायचे, परत डबा घेऊन जायचे. आता तसं नाहीये. मी वर्कआउट केल्यावर न्यूट्रिशन घेते. न्यूट्रिशन घेतलं की आपला 9-9:30ला फळाचा आहार असतो. त्याच्यानंतर जेवणाच्या आधी सॅलेड असतं, सॅलेड नंतर जेवण असतं 1-1:30 वाजता आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण असतं. आणि किचनमध्ये विशेष बदल म्हणजे तेलाचं प्रमाण खूप प्रमाणात कमी केलंय. साखर आम्हाला महिन्याला 10-15 किलो लागायची, आता आम्हाला फक्त 2-3 किलोच लागते. आम्ही फक्त सणाच्या वेळी गोडाधोडाच करतो, एरवी आता गोडाचं करत नाहीये. परत मुलांना पण इतर गोष्टी बाहेरच्या होत्या त्या पूर्ण बंद केल्या आहेत. मुलांना डायनोशेक चालू केलाय, त्याच्यामुळे मुलाची तब्येत होत नव्हती, आता तो पण व्यवस्थित आहे. हे सगळे बदल केले.
खूप खूप छान मॅडम. एक आदर्शी जीवन पद्धती तुम्ही सध्या अवलंबता आहात. सध्या आपण पूर्वीची जी तुमची किंवा आपली शासकीय नोकर असो किंवा इतर सर्वसाधारण माणसं असू देत, त्यांची लाईफस्टाईल ही घसरलेली असते. म्हणजे कोण काय देईल त्यावेळी खायचं, कोण काय चहा पिल त्यावेळी प्यायचं, हा कोण चला म्हणलं की चलायचं, हे अशी आपली लाईफस्टाईल असते. काय खायला जेवण आपण जेवायला बसलो की तिकडून भजी मागवून घ्यायची, वडापाव घ्यायची, म्हणजे आपल्या जेवणासोबत ते आणि एक्स्ट्रा खायचं. म्हणजे आपण कॅलरी ठासून आपल्या शरीरामध्ये भरत असतो आणि त्या कॅलरी मग आपले गुण दाखवतात आपल्याला. मग कंबरदुखी, टाचदुखी, ॲलर्जी, आपली डोकेदुखी, मायग्रेन सारखा त्रास असेल, हे सगळे त्रास वर काढतात. पण आपल्या फॅमिलीमध्ये आल्यावर आपण आपल्या या ठिकाणी आपण सकस संतुलित आहाराचं महत्व तर सांगतोच, पण आपण आदर्श जीवन पद्धती या ठिकाणी जगायला शिकवतो. दिवसभरामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, काय प्यायलं पाहिजे, किती प्यायलं पाहिजे, किती वेळ झोप पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्या कोच मार्फत गायडन्स होतात. आणि म्हणून आपलं या ठिकाणी आरोग्य तरी सुधारतच, आरोग्य सकस संतुलित आहार आणि आपल्या लाईफस्टाईलमुळे आरोग्य सुधारतच, पण या ठिकाणी आपली मनस्थिती सुद्धा सुधारते. बरोबर ना मॅडम?
हो सर, हो सर.
कारण मी बघतोय, कारण शासकीय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, इतका ताण शासकीय यंत्रणेवर आहे, पॉलिटिकल लोकांचं एवढं प्रेशर आहे. याबद्दल काय सांगाल मॅडम? फॅमिलीमध्ये आल्यापासून तुम्हाला कसं वाटतंय काम करताना?
फॅमिलीमध्ये आल्यापासून दिवसभर व्यवस्थित लागतं, वाटतं, आळसपणा येत नाही. पुन्हा काय खायचं काय प्यायचं हे <clears throat> आपल्याला कळतं. दुसरी गोष्ट म्हणजे कॅलरीज मॅनेजमेंट हे आपल्याला आपल्या फॅमिलीमध्ये आल्यावरच कळतं. कॅलरीज मॅनेजमेंट काय असतं हे कोणाला लोकांना कळतच नाही की कशा प्रकारे कॅलरीज मॅनेजमेंट करायच्या, त्याप्रमाणे आपल्या फॅट्स वाढतात, कमी होतात, हे आपल्याला आपल्या फॅमिलीमध्ये आल्यावर आपल्या कोचेस आपल्याला मार्गदर्शन करतात, त्याच्यामुळेच कळतं. आपल्या ह्या फॅमिलीला यायच्या आधी कुणीही म्हटलं की चला मॅडम नाश्ता करायला, चला मॅडम हे खाऊ, आपण बिंदास जायचो. पण आता आपल्या ह्या फॅमिलीला जॉईन केल्यापासून आपली जी व्यवस्थित वेगळी लाईफस्टाईल आहे तीच आपण जगतो.
काम करताना काय एक्स्ट्रा एनर्जीचा अनुभव आहे का तुम्हाला?
हां, जरी सकाळी इलेक्शनच्या टायमात जरी 8-9 वाजता गेलो आणि संध्याकाळी जरी 7, 8, 9 वाजेपर्यंत थांबायला लागलं, तर फुल एनर्जी राहते. अजिबात आळसपणा येत नाही, कंटाळा येत नाही. कंटिन्यू जरी उभं राहायला लागलं, तरी पण उभं राहता येतं. पहिले उभं राहिलं की कंबर दुखायची, पायाच्या टाचा दुखायच्या, आळस यायचा. पण आपली फॅमिली जॉईन केल्यापासून 12-12 तास, 11-11 तास आम्ही उभे राहतो. इलेक्शनच्या टायमात पण फुल एनर्जी लागते. वेळेचं काही बंधन नसतं. निवडणुकीच्या वेळी कधी पण बोलवतात, कधी पण संध्याकाळी सोडतात. त्याच्यामुळे मग फुल आपली फॅमिली जॉईन केल्यापासून फुल एनर्जी असते. त्याच्यामुळे काय टेन्शन राहत नाही. न्यूट्रिशन शेक, संध्याकाळी जेवण नसलं तर न्यूट्रिशन शेक असतो. त्याच्यामुळे अजूनच फुल एनर्जी वाटते.
खूप खूप छान मॅडम सांगितलं की आपण या फॅमिलीमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्या जी आरोग्य बदलतं आणि आपल्या एनर्जीमध्ये वाढ होते. आपण दिवसभरात फुल एनर्जेटिक राहतो. आपण कितीही काम केलं, 48 48 जरी आपण आपल्याला काम करायला लावलं तरी आपल्या सोबत सकस संतुलित आहार असेल तर आपण कुठेही काम करायला तयार असतो. खूप छान सांगितलं मॅडम. तुमच्या घरामधील वातावरण काय बदललंय का मॅडम तुमच्या फॅमिलीतल्या एंट्रीमुळे, रॉयल फिटनेस फॅमिलीमुळे?
हो, मीच सुरुवातीला फॅमिली जॉईन केली. त्याच्यानंतर घरातले म्हणायचे काय सकाळी उठून वर्कआउट करते, हे काय घेते, असं तसं म्हणायचे. पण मी दोरकर सरांच्या मार्गदर्शनाखाली होते. मला चांगला बदल होता तर म्हणून मी सोडलं नाही. मग मी 2-3 महिने कंटिन्यू केलं, माझ्या जरा बदल झाला, माझे डिसऑर्डर कमी झाले. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी जॉईन केलं 3 महिन्यांनी. त्याच्यानंतर माझ्या सासूबाई म्हणजे आई आहेत, त्या पण वर्कआउट करतात सकाळी 5 वाजता. आम्ही दोघी सकाळी 5 वाजता करतो. मिस्टर आहेत ते माझे 7 वाजता वर्कआउट करतात. त्याच्यामुळे मग आमच्या फॅमिलीत सगळे जॉईन आहेत, सकस संतुलित आहार घेतात आणि मग व्यवस्थित आमचं आरोग्य चालू आहे फॅमिली जॉईन केल्यापासून. नाहीतर मिस्टरांना पित्ताचा त्रास खूप होता. ते सकाळी एक पित्ताची गोळी, संध्याकाळी पित्ताची गोळी. आता ती पूर्ण त्यांची ॲसिडिटी बंद झाली. गोळी आता ते खातच नाहीत. हे सगळं सकस संतुलित आहार ह्याच्यामुळे फरक पडलाय. आणि माझ्या सासूबाई, आई, त्या पण रेग्युलर न्यूट्रिशन घेतात. फॉर्म्युला 2 त्यांना चालू आहे, त्यांना पण चांगल्या प्रकारचा बदल झालेला आहे. त्याच्यामुळे आमचं हे रेग्युलर आहे, आम्ही खंडित करतच नाहीये न्यूट्रिशन.
ऑल पार्टिसिपेंट बघू शकता, मॅडमांनी स्वतःमध्येच बदल केलेला नाही. रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये एंट्री केल्यानंतर त्यावेळी त्यांना हे जे पटलं, त्यांना इथं आपलं आरोग्य 100% आहे हे त्या ज्यावेळी त्यांना पटलं त्यावेळी त्यांनी आपले मिस्टर, आपली मुलं, आपले सासू सासरे या सगळ्यांना ते या आपल्या फॅमिलीमध्ये घेऊन सामील झाल्यात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्यांनी स्वतः देखील आरोग्य मिळवलंच, परंतु आपल्या कुटुंबाला देखील आरोग्य मिळवलं, आरोग्य दिलं. आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण एकट्यानं घरात वर्कआउट करायचं नाही. ज्याप्रमाणे मॅडम त्यांच्या फॅमिलीसह वर्कआउट करतात त्याचप्रमाणे आपण आपल्या संपूर्ण फॅमिलीला घेऊन वर्कआउट करायचं आहे. कारण आपण फक्त हेल्दी होऊन चालणार नाही. आपण फिट आहे आणि आपली आईच काहीतरी डिसऑर्डर आहे, ती सारखं दवाखान्यात जाते, हे आपल्याला म्हणजे हे आपल्याला पटणारी गोष्ट नाही. किंवा नवरा फिट आहे पण बायकोसारखी दवाखान्याच्या पायऱ्या चढते, तर हे काय बरोबर नाही. तर नवरा, बायको, मुलं, आई, वडील ह्या सगळ्यांनी आपल्या या फॅमिलीत पूर्णपणे सामील होऊन वर्कआउट करायचा आहे, सकस संतुलित आहार घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी हेल्दी राहायचं आहे. तर मॅडम, तुम्हाला असं काही अनुभव आला का की सकस असं तुम्हाला कधी वाटलं का की सकस संतुलित आहार महाग आहे, मग मी एकट्यानेच खातो, कशाला फॅमिलीला, असं काही तुम्हाला कधी वाटलं का?
नाही, नाही. असं कधी वाटलं नाही सर. कारण की जर आपण दवाखान्यात गेलो, आपल्याला कुठली व्याधी चालू झाली तर हॉस्पिटलमध्ये आपले दिवसाला 2,000-2,500 रुपये किंवा 3,000 रुपये जातात. आपलं न्यूट्रिशन हे आपल्या शरीरापेक्षा महाग नाही. आपलं जर शरीर व्यवस्थित असेल तर सगळं व्यवस्थित असणार आहे. त्याच्यामुळे मला न्यूट्रिशन अजिबात महाग वाटत नाही.
खूप छान सांगितलं. एक वाक्य तुम्ही बोलत मॅडम, आपलं शरीर खूप महाग आहे. हा सकस संतुलित आहाराच्या तुलनेत आपलं शरीर खूपच महाग आहे. जर आपण याच्या प्रत्येक पार्टची, आपल्या डोक्याच्या केसापासून आपल्या नाकापर्यंत प्रत्येक पार्टची जर किंमत करायचं ठरवलं तर या जगात असा कुठलाही उद्योगपती नाही किंवा कुठलाही धनवान नाही तो शरीर खरेदी करू शकेल. कारण आपल्या शरीरामध्ये ऑर्गनची एवढी सोपी किंमत नाही. त्यामुळं आपला सकस संतुलित आहार हा खूपच स्वस्त आहे आपल्या शरीराच्या तुलनेत. फक्त ते आपण जाणून घेतलं पाहिजे, त्याची आपल्याला अनुभूती आली पाहिजे. मॅडम, आता तुम्ही आरोग्य मिळवलंय, आता तुम्ही या जर्नीमध्ये आहात, तर तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या मैत्रिणींना भेटल्यावर त्यांचं काय एक्सप्रेशन असतं?
त्या म्हणतात खूप छान बदल झालाय, मस्त वाटतेस. मग मी त्यांना पण सांगते की तुम्ही पण सकाळी जॉईन व्हा, चांगली फॅमिली आहे, तुमच्यात पण चांगल्या प्रकारचा बदल होईल. आत्ता केलं तरच होणार आहे, नंतर जर उशीर झाला तर तुम्हाला अजून त्रास होणार आहे. मग मी त्यांना सांगते की तुम्ही जॉईन व्हा, सकाळी <clears throat> workout करा. तर मैत्रिणी वगैरे माझ्या जॉईन आहेत फॅमिलीला.
जॉईन आहेत.
सर, तुमच्या ननंदबाईला जे तुम्ही फॅमिली आणलं त्याचा एक एक्सपिरियन्स सांगा, काय झालंय?
हो हो हो. माझी नणंद आहे, भोरला राहते. मी जॉईन केल्यावर त्यांना सांगितलेलं की तुम्ही पण जॉईन व्हा, तर त्या वर्कआउट करायच्या. मग नंतर मी आपल्या सकस संतुलित आहाराबद्दल सांगितलं, मग त्यांनी मागवलं. मागवल्यावर त्यांना लोकांनी सांगितलेलं की ही कसलं खातेस, पावडर कसलं आहे, त्याला त्रास होतो. त्याच्यामुळे त्यांनी घेतलं, पण ते फोडलंच नव्हतं, डबे ओपनच केले नव्हते. त्याच्यानंतर मग त्यांना फोर्स केला, म्हटलं तुम्ही एक महिना घेऊन बघा, बघा तुमच्यात काय बदल होतोय.
त्यांना असा प्रॉब्लेम झालेला की हिमोग्लोबिन पूर्ण कमी झालेला, म्हणजे 6-7 पॉइंटवर त्यांचा हिमोग्लोबिन होता. हिमोग्लोबिन वाढतच नव्हता. म्हणजे बरेच दवाखाने केले किंवा खाल्लं पिल्लं त्याच्यातनं त्यांचा हिमोग्लोबिन वाढतच नव्हता. मग हिमोग्लोबिन वाढत नव्हता म्हणून त्यांच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता आणि त्यांचा मेंदू तो जरा छोटा छोटा होत होता आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या बोलण्यावर, म्हणजे त्यांची जीभ हे होत होती, बोबडी वळत होती, म्हणजे त्यांना स्पष्ट बोलता येत नव्हतं, रक्ताचा पुरवठा कमी होत होता. त्यांची पुण्याला ट्रीटमेंट चालू होती आणि दवाखान्यात मग त्या महिन्यातनं 15 दिवसातनं जायच्या. दवाखान्यातल्या हॉस्पिटलच्या गोळ्या खाऊन खाऊन त्यांचं वजन वाढलेलं आणि पूर्ण त्यांना आळस यायचा. दुपारी त्या झोपून राहायच्या गोळ्यांमुळे त्यांना अस्वस्थ वाटायचं. बदल हा काहीच नाही, हिमोग्लोबिन अजिबात वाढत नव्हता. मग त्याच्यानंतर त्यांनी एक्झरसाइज जॉईन केल्यावर मी फोर्स केला की तुम्ही ते न्यूट्रिशन खाऊन बघा, तुमच्यात बदल होईल. मग त्याच्यानंतर त्यांनी न्यूट्रिशन चालू केलं. न्यूट्रिशन खाल्ल्यावर 15-20 दिवसांनी त्या पुन्हा हॉस्पिटलला गेल्या 20-25 दिवसांनी आणि मग डॉक्टरनी रिपोर्ट सगळे त्यांचे काढले, चेक केले. मग डॉक्टर म्हटले की तुमच्यात असा इतका कसा काय लगेच 20 दिवसात बदल झाला, तुमचा हिमोग्लोबिन पण वाढला आणि तुमच्यात चांगला बदल दिसतोय. तर माझी नणंद म्हटली हो मी एक्झरसाइज चालू केले आणि ती पावडर खाते. आता त्यांनी ते नाव पण नव्हतं वाचलं की ते हर्बल लाईफचं आहे म्हणून. तर स्वतः डॉक्टर बोलले की तुम्ही ते हर्बल लाईफचं करताय का? तर त्या म्हटल्या हा तसंच असेल. तर त्या डॉक्टरच स्वतः बोलले ते चांगलं आहे, तुम्ही खा, तुमच्यात चांगला बदल झालाय आणि ते न्यूट्रिशन आहे, चांगलं आहे. आणि मग त्याच्यानंतर माझ्या नंदेनी रेग्युलर रेग्युलर चालू केलं. त्यांची परिस्थिती अशी झालेली की 1-2 वर्षात काय होतंय की नाही काय, अशा पूर्ण त्या घाबरून गेलेल्या. पण हे आपलं न्यूट्रिशन चालू केल्यापासून त्यांच्यात इतका बदल झालाय. आता त्या खूप छान असतात, त्यांचा स्टॅमिना वाढलाय, पूर्ण दिवसभर फ्रेश असतात. आणि विशेष म्हणजे त्यांना ज्या दिवसाला 7 आणि 8 गोळ्या चालू होत्या त्याच्यामध्ये हळूहळू प्रमाण कमी होऊन आता फक्त त्यांना एकच गोळी चालू आहे. हा त्यांच्यात चांगला बदल झालाय. त्याच्यामुळे त्यांनी इतका पूर्ण विश्वास ठेवलाय त्याच्यावर की त्या रेग्युलर रेग्युलर घेतात, रेग्युलर वेळा आणि न्यूट्रिशन हे त्यांचं रेग्युलर चालू.
मॅम, 12 गोळ्या होत्या मॅडम, आता कॉलवरती आहेत वैशाली मॅम.
हॅलो.
12 गोळ्यापैकी 12च्या 12 परवा मी फॉलोअप घेतला, संपलेले आहेत त्यांचे.
मॅडम, हॅलो. हॅलो, ऐकू येते मॅडम?
हा बोला बोला सर. येतंय येतंय, बोला.
हा तुमच्या त्या मॅडमांचे ज्या त्रास असतील ते आम्ही इकडे बघत होतो वैशाली मॅडमांचा, की काय त्या त्रास त्यांना होत असतील. आणि आम्ही खूप आम्हाला भरून येत होतो ज्यावेळी डॉक्टर म्हणले की हे न्यूट्रिशन आहे आणि त्यांच्या 12च्या 12 गोळ्या ह्या बंद झाल्यात. तर मला आता जरा बोलणं म्हणजे हे मी पण भावूक झालोय की हे एवढा इतका सुंदर अनुभव आमच्या फॅमिलीमध्ये येतोय आणि मला पण खूप आनंद झाला तुमचा अनुभव ऐकल्यानंतर.
हो.
आम्ही वैशाली मॅडमांचा अनुभव आता घेणारच आहे.
तर खूपच छान अनुभव आहे तुमचा. आणि तुम्हाला खरं सांगतो की आपल्या सकाळी कॉलवर मॅडम 700 पार्टिसिपेंट होते, आता 282 पार्टिसिपेंट आहेत. त्या वरच्या ज्या 400 पार्टिसिपेंट आहेत, त्या 400 पार्टिसिपेंट जे आहेत त्यांना ह्या अनुभवाची अनुभूती येणार नाही, त्यांना हा अनुभव कळणार नाही.
हो.
त्यांना आपली रॉयल फिटनेस फॅमिली असो किंवा आपलं न्यूट्रिशन असो ह्याची ताकद कळणार नाही जर हे एक्सपिरियन्स नाही ऐकले तर.
हो.
आपण 282 लोकांना 700च्या 700 जणांना आपण कॉलवर शेवटपर्यंत थांबवलं पाहिजे, कारण असे एक्सपिरियन्स आपल्या समोर येतील पण आहे ते आपल्याला अनुभवायला पाहिजे. त्याचं जास्तीत जास्त लोकांनी एक्सपिरियन्स ऐकायला पाहिजे, तरच आपली मनस्थिती पॉझिटिव्ह होते, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो आणि आपण हे अनुभव ऐकले तरच आपण उद्या आरोग्य मिळवू शकतो. आपण नुसतं वर्कआउट काढून हाडं ताणून घेऊन बाहेर पडलो तर आपल्याला अजिबात रिझल्ट येणार नाही. आपण एक ना एक दिवस ही फॅमिली सोडून जाणार. आपल्याला आयुष्यभर आरोग्यामध्ये राहायचं असेल, आपल्या न्यूट्रिशन आपण कसं स्वस्त करू, आपण कसं ते अफोर्डेबल करू, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला कॉलवर शेवटपर्यंत राहायला पाहिजे आणि लोकांचे अनुभव ऐकायला पाहिजे. मॅडम, तुमचा अनुभव खूपच ग्रेट होता.
वैशुताईंनी कॅमेरा बंद करून ठेवला.
करा फक्त, त्याशिवाय स्पॉटलाईट घेता येत नाहीये.